बातमी आहे राज्य सरकारने सरकारी नोकर भरतीत कंत्राटी कामगार भरणार असल्याच्या निषेधार्थ मराठा छावा संघटनेच्या वतीने करण्यात आलेल्या आंदोलनाची. आज Pimpri Chinchwad शहरात मराठा छावा संघटनेच्या वतीने राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने सरकारी नोकर भरतीमध्ये कंत्राटी कामगार भरती करणार असल्याच्या कारणावरून निगडी येथे मराठा छावा संघटनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच राज्य सरकारी नोकर भरतीमध्ये कंत्राटी कामगार भरणार असल्याचा GR सरकारने काढला होता. मराठा छावा संघटनेच्या वतीने त्या GRची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आलाय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
शिंदे फडणवीस पवार सरकारचे करायचं काय? शिंदे फडणवीस पवार सरकारचे करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. फडणवीस सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिंदे सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पवार सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पवार सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
एकीकडं मराठा आरक्षणासाठी संबंध महाराष्ट्र पेटला असताना, मराठ्यांचे मूक मोर्चे, क्रांती मोर्चे चालू असताना सुद्धा दुसरीकडं या फडणवीस सरकारनं, शिंदे आणि पवार सरकारनं हा जो कंत्राटी पद्धतीचा जो शासकीय नोकऱ्यामध्ये जो निर्णय घेतला आहे तो अत्यंत घाणेरडा आणि निषेधार्ह असा हा प्रकार आहे, जेणेकरून ह्या बेरोजगारांना हे छळण्याचं काम, या युवकांना छळण्याचं काम हे सरकार करत आहे. हा जो निर्णय आहे हा त्यांनी त्वरित रद्द केला पाहिजे, अन्यथा या निर्णयाच्या विरोधात आम्ही सबंध महाराष्ट्र पेटू. यानंतर या मंत्र्याला तोंडसुद्धा दाखवायला जागा राहणार नाही अशी व्यवस्था आम्ही तयार करू.
नाही, कंत्राटी पद्धतीनं नोकर भरती करणं हेच मुळात असंवैधानिक आहे. सरकारी किंवा निमसरकारी नोकऱ्या ह्या कायमस्वरूपी असल्या पाहिजेत, परंतु ज्या नेतृत्वाखाली किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मार्गदर्शनाखाली हे जे सरकार चालू आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार, ज्या RSSचा मुख्य हेतूच आहे की या समाजामधलं किंवा या देशामधलं संपूर्ण आरक्षण रद्द करण्यात यावं, संपूर्ण आरक्षणाची पद्धतच बंद करावी, त्यांच्या विचारानं चालणारे हे सरकार आता ज्या बहुजन समाजामधल्या लोकांना, युवकांना सरकारमध्ये नोकरी करून, सरकारी नोकरी करून स्थैर्य प्राप्त होणार होतं, ते स्थैर्य त्यांच्या आयुष्यामधनं काढून टाकण्याचं षडयंत्र या ठिकाणी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार सरकारने जे केलेलं आहे त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आहोत. आणि या संपूर्ण समाज व्यवस्थेलाच या ठिकाणी पुन्हा विषमतेच्या गर्तेमध्ये टाकणारा हा जो निर्णय आहे आणि आर्थिक विषमतेच्या गर्तेमध्ये या समाजाला घालून त्यांचा पूर्णपणे आत्मविश्वास संपवणं, त्यांना पूर्णपणे या सगळ्या व्यवस्थेमधनं उचलून उचकटून टाकणं, अशा पद्धतीचं षडयंत्र इथून पुढच्या काळामध्ये चालून घेऊन देणार नाही. आम्ही या सरकारला आवाहन करतो आहोत, आव्हान देतो आहोत की जर तुम्ही हा जो GR आहे तो तुम्ही तातडीनं मागं घेतला नाही तर इथून पुढच्या काळामध्ये या संपूर्ण राज्यामध्ये हे जे आंदोलन आहे बहुजन समाजातल्या युवकांचं हे अतिशय तीव्रतेने पेटेल आणि त्याचा परिणाम त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये भोगावा लागेल.
2014 पासून लाल किल्ल्यावरनं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रत्येक भाषणात या देशाची युवा शक्ती याचा उल्लेख करतात. एका बाजूला ही जी काही युवक आणि युवकांची संख्या असणारा सगळ्यात मोठा देश हा भारत देश असं सांगितलं जातं आणि दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी 2014 पासून सत्तेवर आल्यानंतर मागच्या 10 वर्षामध्ये अगदी जवानांची भरतीसुद्धा अग्निवीरच्या माध्यमातून 4-5 वर्षाची त्यांनी केलेली आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र शासनाने मागच्या काळामध्ये पोलीस भरती कंत्राटी पद्धती करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता पुन्हा एक GR आलेला आहे की जे काही शासकीय कार्यालय आहेत, निमशासकीय कार्यालय आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने भरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर या ठिकाणी अशा पद्धतीने भरत्या करणं हे असंवैधानिक आहे. दुसऱ्या बाजूला एका बाजूला मराठा आरक्षण चाललं आहे, ओबीसींचं आरक्षण चाललं आहे, धनगर आरक्षण चाललं आहे, नोकऱ्यात आपल्याला काहीतरी संधी प्राप्त होईल अशा भाबडे आशेवरती प्रत्येक समाज त्याबाबत अतिशय तीव्र अशा प्रतिक्रिया देतोय. दुसऱ्या बाजूला केंद्रापासून स्थानिक स्वराज्य संस्थापर्यंत सगळे कंत्राटी पद्धतीने भरती करायचा निर्णय केला जातोय. ही सगळी कंत्राटं मिळतात कोणाला? मंत्रालयातले मंत्री, आमदार, खासदार, पिंपरी महानगरपालिकेत देखील मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेचे पदाधिकारी, आमदार, खासदार प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ठेकेदारी करतात आणि त्या ठिकाणी किमान वेतन आयोगाचा नियम पायदळी तुडवला जातो. ज्यांना 20,000 22,000 पगार द्यायला पाहिजे त्यांना 5-7 हजार रुपये पगार दिला जातो आणि त्यांचं शोषण केलं जातं. अशीच जर पद्धत राहिली तर या देशामधले जे युवक आणि युवती आहेत त्यांचं जे भविष्य आहे ते उद्ध्वस्त करण्याचं काम हे सगळे केंद्रातले मंत्री, राजे, प्रधानमंत्री, सगळे त्यांचे मंत्रिमंडळातले लोक, राज्यातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, त्यांचं मंत्रिमंडळ असेल, या भारत देशाच्या, या महाराष्ट्राच्या युवकांचं आणि युवतींचं भविष्य उद्ध्वस्त करण्याचं काम करतायत. आरक्षणाचा जो लढा आत्ता तीव्रता आपल्याला दिसती, या प्रश्नावरती सरकारने जर आपली पावलं मागं घेतली नाही तर पुढच्या काळात युवक आणि युवती मिळून या संपूर्ण राज्यकर्त्यांना उद्ध्वस्त केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती पुढच्या काळात निर्माण होऊ शकते.
आज छावा मराठा युवा महासंघाच्या वतीनं जे काही आंदोलन उभा झालेलं आहे, खरंच मला महाराष्ट्र सरकार म्हणायला सुद्धा लाज वाटते, कारण शिंदे, फडणवीस आणि पवार एक या सरकारने जो काही निंदनीय प्रकार केलेला आहे, अशा पद्धतीचा कायदा आणण्याचा जो कट कारस्थान रचलेला आहे ते अतिशय लाजीरवाणी बाब आहे. मराठा समाज आरक्षणाची मागणी करतोय, OBC समाज आरक्षणाची मागणी करतोय, SC STला पण इथं न्याय मिळत नाही आणि नोकरीमध्ये कुठेतरी संधी मिळेल, आरक्षणाची संधी आपल्याला मिळाल्यानंतर आपलं चांगलं आयुष्य जगता येईल अशा पद्धतीनं समाज आणि नवतरुण कार्यकर्ते विचार करत असताना महाराष्ट्र सरकारनं असा शासकीय नोकर भरतीमध्ये कायदा आणून कंत्राटी पद्धतीनं नोकर भरती करण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे, तो कायदा करण्याचा जो कट रचलेला आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये या लोकांना निवडणुकीच्या रणांगणातून बाहेर काढण्याचं काम आम्ही नक्की करू. धन्यवाद.